पण मला एक आवर्जून सांगावंसं वाटतं की सरांनी आज व्हिडिओ टाकला आणि आम्हाला
त्याच्यामुळे आमचे आंब्यांच्या डिलिव्हरी चांगल्या चालू झाल्या.
म्हणजे मला वाटतं 2 मिनिटं झाली असतील आणि व्हिडिओ जसा आला तसा मला लगेच दादरमध्ये, इव्हन म्हणजे निघ्यामध्ये, कळव्यामध्ये, ठाण्यामध्ये ऑर्डर यायला लागलेल्या आहेत. लोक आंबे घ्यायला आतुर झालेले आहेत. आंब्यांची चव तर घेतात आणि परत प्रियांका भेटण्यास उत्सुक आहे. काही लोक म्हणाले आम्ही घरी येऊन आम्ही आंबे घेतो, पण चालेल, welcome आहे माझं, घरी पण तुम्ही येऊन आंबे घेऊ शकता.
घेऊ शकतो.
तर हे बघा, यांच्याकडे देवात आहे श्री स्वामींचा, तर स्वामी समर्थांचा फोटो सुद्धा आहे. आणि मला असं सर्वांना असं बोलणं आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जे काही स्वामींचे शब्द आहेत ना, ते मी तुमच्या सर्व व्ह्युअर्सला मी असं सांगेन की तुम्ही या दादानी, ताई आणि प्रियांच्या पाठीमागे असे उभे राहा, त्यांच्या व्यवसायाला उभे राहा आणि तुम्ही स्वामी समर्थांच्या रूपामध्ये त्यांच्या पाठीशी ही थाप द्या की भिवू नका, आम्ही तुमच्या पाठी.
Welcome to my YouTube channel.
नमस्कार मंडळी, तर सर्वांना तुम्ही इथं पाहू शकता, हा बघा इथं प्रियांश आहे, ही प्रियांची मम्मी आहे आणि प्रियांचे पप्पा अतुल वीरकर.
वीरकर.
तर दादांनी आपल्याला कमेंट केली होती आणि दादांच्या कमेंट पाहूनच आपण प्रियांशच्या भेटीला इथपर्यंत आलेलो आहोत. आणि दादा, तुम्ही ठाण्याला राहता ना?
हो, ठाणे.
तर दादा ठाण्याला इथं राहायला आहेत आणि दादाच्या तर मी इथं घरी आहे. तर त्या साईडला बसल्या ते दादांच्या सासूबाई आहेत.
प्रियांश आजी.
प्रियांची आजी.
आजी.
हॅलो प्रियांश. तर प्रियांश बघा मंडळी, तुम्ही प्रियांशला पाहत नाही तर प्रियांश सर्व तुम्हाला पाहतोय. हा ना प्रियांश, तू सर्वांना बघतोयस ना? तर दादा, तुम्ही जे आतापर्यंत जे काही तुमचं कार्य चाललेलं आहे प्रियांशसाठी, जे काही तुमची धावपळ चाललेली आहे, खरंच ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण की ज्यावेळेस तुम्ही मला जेव्हा कमेंट केलात किंवा ज्यावेळेस तुम्ही मला कॉल केला होता परवा आणि तो कॉलचं जेव्हा मी रिसिव्ह कॉल केला तर तुम्ही मला माहिती दिला, तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला आधी सॉरी बोलतो. ते सॉरी कशासाठी की बघा, मला ना बरेचसे जणांचे कॉल येतात आणि सांगत असतात प्रॉब्लेम काय ना काहीतरी, पण ते खरे की खोटं हे आपल्याला कळणार कसं? तेव्हा मग बरेच वेळा मी समोरच्या माणसांना असं सांगतो की तुमच्या हॉस्पिटलचे काही फाईल्स असतील किंवा काही पण पेपर्स असतील ते दाखवा किंवा व्हिडिओज. तर त्या संदर्भात तुम्ही ज्या पद्धतीत मला प्रियांशबद्दल सांगितलात, प्रियांश पण बघा खूप जवळनं ऐकतोय आणि मी तुम्हाला डिमांड केली की मला प्रियांचा व्हिडिओ पाठवा किंवा प्रियांचं काही गोष्टी असेल, पेपर असेल, हॉस्पिटलचे कागद असतील तर पाठवा आणि मी त्यानंतर तुमचे व्हिडिओ करतो. त्यासाठी मी तुम्हाला सॉरी बोलतो. आणि ज्यावेळेस तुम्ही माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती मला सगळी माहिती दिलात आणि मी जेव्हा बघितलं ना, तर खरंच मला वाईट वाटलं आणि तुम्हाला सुद्धा वेळ नव्हता. दादा आपले मराठी जे सिरियल आहेत, हिंदी सिरियल आहेत, तर त्याच्यामध्ये जसं काम असेल तसं त्या पद्धतीत दादा बाहेर काम करतात. आणि हा बघा प्रियांश आहे आणि प्रियांशची मम्मी आहे, तर दादा जास्त बोलत नाहीत.
तर भले ते ऍक्टर्स म्हणून काम करत असतील किंवा स्क्रिप्ट वगैरे काही पण गोष्टी करत असतील, पण दादांचं जास्त भाषांतर नाही. इथं आल्यापासून मला वाटतं एक तासभर झालं असेल मला, बरोबर ताई?
हो.
आणि आता प्रियांश इथं बसलाय, तर आपण आता ताईकडनं थोडीशी माहिती जाणून घेऊया की प्रियांसाठी जी तुमची धावपळ चाललेली आहे किंवा प्रियांचा आजार हा काय आहे, कशा पद्धतीत आहे आणि तुम्ही ह्याच्यासाठी काय काय प्रयत्न करताय.
हा, आम्ही ठाण्यामध्ये राहतो आणि प्रियांश आता 6 वर्षाचा आहे. त्याला एक जेनेटिक सिंड्रोम आहे आजार, तर तो AHDS म्हणून. तर तो भारतामध्ये पहिला डायग्नोस आहे, म्हणजे फर्स्ट चाइल्ड बेबी होता. तर आम्ही त्याच्यासाठी पूर्ण डायग्नोस हे इंटरनॅशनल लेवलला केलं आणि त्याच्याकडून ट्रायलमध्ये आम्हाला काही मेडिसिन्स येतात, गोळ्या, आणि त्यांचा खर्च आम्ही गेली 4-5 वर्षापासून करत आहोत, प्रियांशचा जन्म झाल्यापासून. सो आता आम्ही तो खर्च आमचा दर वर्षाला वाढतच असतो. तर जसं जसं आमचे मेडिसिन्स येतात किंवा जसं आम्हाला त्याची टेस्ट करावी लागते, त्या हिशोबाने आमचे खर्च हे लागेल तसे आम्ही घेत असतो. तर ह्याचा खर्च आणि परत कोरोना आल्यानंतरचं आमचं आलेलं जे काही संकट होतं, त्यामध्ये माझ्या मिस्टरांचं काम नव्हतं, त्यांना पण शूटिंगचं काम कधी असतं नसतं, आणि मग करायचं काय म्हणून आम्ही मग हळूहळू ह्याचा खर्च काढण्यासाठी आता 2-4 वर्षापासून आम्ही व्यवसाय चालू केला आहे. त्याच्यामध्ये मी घरातून चपाती, पोळी, भाजी, स्नॅक्स किंवा उपमा, पोहे, सकाळचा ब्रेकफास्ट आणि समोसा, वडापाव हे सगळे आम्ही आयटम्स घरातून बनवून लोकांना देतो, जसं ऑर्डर येईल तसं. प्लस आम्ही आमची फूड व्हॅन आहे, ती आम्ही ॲक्च्युली 2-3 वर्षापूर्वी एका म्हणजे रस्त्याच्या कडेला उभं राहून चहा विकायला सुरुवात केली, का तर तेव्हा प्रियांश नुकताच डायग्नोज झाला होता आणि आम्हाला खरंच गरज होती आणि तो व्यवसाय आम्ही करत करत आज इथपर्यंत पोहोचलो आहोत. तर आता आम्ही आमचा व्यवसाय सगळं फूड व्हॅन तर आमची चालूच आहे, पण सोबत घरातून आम्ही सीझन वाईज आता आम्ही आंबे विकतोय आणि त्यासोबत आमचे पापड, मिरगुंड, कोकणातले काही पदार्थ ते सुद्धा आम्ही सेलिंग करतो आणि त्याच्यातून होणारं उत्पन्न हे आमच्या प्रियांशच्या खर्चासाठी आम्ही वापरतो आणि त्यात आम्ही आमचा स्वतःचा घर खर्च चालवतो.
बरोबर. दादांनी मला त्या बऱ्याचशा गोष्टीची माहिती दिली आहे. दुसरी गोष्ट, मी लोकमतची व्हिडिओ सुद्धा तुमची पाहिली आहे की प्रियांसाठी जे महिन्यात 2 महिन्यांनी जे काही मेडिसिन तुम्ही मागवता, औषध जे मागवता, ते बाहेरगावावरनं येतात आणि त्यांची निव्वळ रक्कम ही जी आहे, जी औषधांची, ती 1,68,000 अशी 1-2 महिन्याचं जे काही औषध येतं, तर ती रक्कमची अमाऊंट अशा पद्धतीत आहे.
हो, कारण का आम्हाला त्याच्यामध्ये टेस्ट कराव्या लागतात, इंटरनॅशनल त्या टेस्ट पाठवाव्या लागतात, त्याचं ट्रायल चालू असतं जेनेटिक रिसर्च सेंटरला. त्यामुळे दर 2 महिन्यानंतर प्रियांशच्या सगळ्या टेस्ट म्हणा किंवा त्याचे डॉक्टरांची फीस म्हणा, आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतात, कारण ड्रग्स लायसन काढावं लागतं. त्या ड्रग्स लायसनमधून आम्हाला त्याचं कस्टम ड्युटी वगैरे सगळी भरावी लागते आणि मग त्याच्यातून आमचं हे काही जो खर्च असेल तो आम्ही काढतो.
तर बघा मंडळी, माझं इथं ताई यायचं कारण फक्त एवढंच की म्हणतात ना की आपण बघा, तुम्ही मराठी आहात म्हणून मी इथं आलो अशाला भाग नाही, तर दुसरं जरी कोणी असतं ना तर 100% मी ह्या ठिकाणी आज ह्या ठिकाणी मी पोहोचलोच असतो प्रियांशसाठी.
हो.
आणि कसं की एक कुटुंब असं आहे की ज्यांच्या घरामधला एक सदस्य आहे जो या आजारामधना जो काय बाहेर पडण्याचा प्रयत्न करत आहे, पण तुमची जी काय ह्या गोष्टीसाठी प्रियांशला ह्या आजारामधनं जे काय बाहेर काढण्यासाठी जी काय धावपळ चाललेली आहे ना, तर त्यासाठी खरंच मी तुम्हाला सल्यूट करतो. मी अशा प्रकारचा व्हिडिओ कधी माझ्या पेजवरती केलेला नाहीये, पण मी असं म्हणतो की माझं नशीब आहे की मला ह्या गोष्टीसाठी मला कोणीतरी माझी आठवण काढली. आणि दादा खरंच एक व्ह्युअर्स म्हणून तुम्हीच नाही, जर भविष्यामध्ये जर कोणाला सुद्धा अशी काही गरज पडली की बाबा जर माझ्या माध्यमातून जर कोणाचं काही भलं होत असेल आणि त्यांना जर मला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर 100% ते मला कॉन्टॅक्ट करू शकतात. तर ताईंचे बघा तुम्ही बऱ्याचशा गोष्टी पाहू शकता. ताई जसं ज्या पद्धतीने बोललेल्या आहेत की दादांचं कधी काम असतं तर कधी नसतं, तर अशा गोष्टीमधून हे जात आहेत.
हो.
आणि दुसरी गोष्ट की ताई सुद्धा खूप मेहनती आहे.
हो.
ताईंचे जे स्टॉल चालू आहेत सेलिब्रिटी चायवाला म्हणून, तर त्याच्यामध्ये सुद्धा व्हिडिओ आहेत युट्यूबवरती अपलोड केलेले आहेत मला वाटतं.
हां. येस.
आणि ही जी मेहनत आहे ना ती खरंच एक दिवशी देव म्हणतात ना तुमची परीक्षा भले तो घेतोय, पण एक दिवशी त्याला जे तुम्ही त्यांच्यासमोर जे मस्तक टेकवताय ना, तर एक दिवस देव आहे ना तुमच्या जिद्दीसमोर मस्तक टेकवेल असं मला तरी वाटतं.
आमची जिद्द आहे की प्रियांशला उभं करायची, जे काही खर्च लागेल.
त्याला उभं करायचं आणि जगाच्या पाठीवर कुठेही त्याची ट्रीटमेंट असेल आणि इथून पुढचीही आमच्या बऱ्याच ट्रीटमेंट होणार आहेत, पण त्या रिक्रुटमेंट प्रियांचं झालं की तिथे अजून पुढे आम्ही प्रोसिजरला चालू करू, तेव्हाही खर्च आहे. म्हणजे हा खर्च असा फिक्स नाही आहे, कमी जास्त कमी जास्त हा लागतच असतो.
आता त्याच्या पायाचं ऑपरेशन एक आहे,
आता हे जे तुम्ही बघताय हे पाय आहेत. आता आम्ही ह्या त्याच्या चेअर, ही आम्ही जी चेअर त्याच्यासाठी आणली होती त्या चेअरमध्ये आम्ही त्याला उभा करतो, पण त्याच्या आता पायांवर जोर येऊन थोडासा पायाचं ऑपरेशन सांगितलंय, पण ठीक आहे, आता आम्हाला त्याच्या बऱ्याच गोष्टींचा खर्च काही ना काहीतरी निघत असतो, कारण हा चालत नाही, बोलत नाही,
ती दुबईवरून आणली. दात त्याचे खराब आहेत, दातावर ट्रीटमेंट आहे, त्याला चावता येत नाही अजून.
तर हे सुद्धा आम्हाला खर्च आहेत आता बरेच पुढे. कारण नॉर्मल बेबी जो असतो किंवा नॉर्मल माणूस जसा ग्रो करतो त्याच्यामध्ये तो स्वतःच्या पायावर उभा राहतो, बोलतो, चालतो, तसा प्रियांश नाही काही करू शकत आहे. हे बघा तुम्ही बघाल ना तर त्याचा नेक होल्डिंग फार कमी आहे. हे आता हळूहळू जसं त्याची ट्रीटमेंट आम्ही देतोय त्या हिशोबाने त्यांनी नेक होल्ड केलाय.
बरोबर
सुरुवातीला तर पूर्णच तो मान खाली टाकत होता आणि त्याच्या शरीरात ताकद नाहीये.
बरोबर.
हे बघा, पण आमची थेरपी वगैरे सगळं चालू असतं प्रियांशचं डॉक्टरांकडे.
पण तुम्हाला एक गोष्ट मी आवर्जून सांगेन, आता मला प्रियांशला भेटून मला वाटतं जवळजवळ तास दीड तास होत आलाय, पण प्रियांश हा तुमच्यापेक्षा जिद्दी आहे, कारण की प्रियांश पण भरपूर प्रयत्न करतोय.
हो हो, प्रयत्न करतोय. हो
काय प्रियांश बेटा, बरोबर ना? तर प्रियांशची नजर वगैरे पहा, तो सुद्धा भरपूर प्रयत्न करतोय, त्याला सुद्धा धावायचंय आणि आम्ही बोलताना तो सुद्धा आवाज देतोय, त्याला
हो, त्याला समजतं, त्याला इमोशन्स आहेत, देतोय.
आणि
हो,
सुद्धा बोलायचंय.
विशेष सांगायचं वाटतं की तो त्याला ओरडलेलं कळतं, रागावलेलं कळतं, आई बाबा कळतो.
मारलेलं कळतं, सगळे
हा
हा, समजा तुम्ही ओरडला तर तुम्ही सॉरी म्हणायचं.
इमोशन्स आहेत त्याला.
हा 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 हा.
हा, ह्या सगळ्या गोष्टी आहे.
हा, त्याला त्याची माणसं कळतात.
आता बेडवर आम्ही पण आल्यापासून बघते, बेडवर त्याला ठेवून तो पाय जरा हे करून करून चालण्याचा प्रयत्न करतोय.
तर
मी तर मध्ये देवाच्या कृपेने होऊन दे एकदा व्यवस्थित त्याला.
हो, आम्ही लवकरच त्याला बरं करू.
आणि मंडळी, तुम्हाला सर्वांना मला सांगायला एक गोष्ट आहे ना, हक्काने मी सांगेन, म्हणजे मला सांगायला असं मला आवडेल की दादांनी ज्यावेळेस मला कॉल केला होता ना, मला बाकीच्यांनी बरेच जे लोक कॉल करतात ना तेव्हा त्याचे पैशाचे डिमांड किंवा कशासाठी कॉल करतात, पण दादा तुम्ही मला एक प्रश्न सांगा की असं कोणी शंभरामधला एक असतो बघा, देणारा एक असतोच, घेणारा म्हणतात ना देणाऱ्याचा हात मोठा असायला पाहिजे, घेणाऱ्याचे हात कधीही मोठेच असतात. पण दादांनी मला एकदम जो हट्टीने जो एक शब्द मला सांगितला ना, मी त्या शब्दावरती दादा इथं पोहोचलो की दादा सरळ बोलले की मला कोणाची आर्थिक मदत वगैरे आम्हाला कोणाची नकोय, किंवा कोणी असं काय पैशा बिशाबद्दल बोलत असेल तर आम्हाला त्याची सुद्धा कसं मदत नकोय. आम्ही जो काय व्यवसाय करतोय दादा इथे जसे काही त्या आंब्याचा व्यवसाय आहे आणि यांच्याकडे मला वाटतं पापडचा असं बरोबर ना?
आमचा व्यवसाय करतोय. कोकणातले पापड आहेत, मिरगुंडा पापड आहे, पोह्याचे पापड, बटाट्याचे पापड.
हा, तर दादा दाखवत आहेत, दादा गेले तिकडे आणायला.
<laughs> हो,
तर इथं ताई आहेत ना, त्या बरेचसे असे व्यवसाय करतात. आंबे सुद्धा चांगल्या क्वालिटीचे आंबे आहेत आणि आंबे आपले देवगडचे आहेत ना ताई?
सीझन वाईज. हो, देवगडचे, हो, ओरिजिनल देवगड आंबे, ऑर्गॅनिक आंबे आहेत.
तर दादा आपल्यासाठी बघ पेटी समोर करून दाखवत आहेत, ओपन करून दाखवत आहेत आणि तुम्ही आंबे पाहू शकता. तर पेटीच घ्या इकडे, पेटीच घ्या. तर बघा ही पेटी अशी आहे आणि दादा हे बघा याच्यावरती लिहिलेलं आहे देवगड अल्फोसोन.
पेटीच घ्या आमचा.
म्हणजे प्रियांश मँगो म्हणून.
आणि हे बघा आंबा बघा मंडळी, आंबा बघा मी हातामध्ये उचलतो, तुम्ही पाहू शकता माझ्या हाताच्या साईजमुळे की आंब्याची साईज काय आहे. तर दादांचे जे काही आणि ताईंचे जे काही धावपळ जी काय चाललेली आहे आणि जे काही प्रयत्न चाललेले आहेत, तुम्ही फक्त ह्या प्रयत्नांसाठी फक्त पाठीशी उभे राहा. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट मी यांच्याबद्दल बोलीन की दादा आणि ताई आहेत ना, हे स्वामी भक्त आहेत. तर दादा आणि ताई हे बघा इथं यांच्या घरात फोटो सुद्धा इथं लावलेला आहे. तर हे बघा यांच्याकडे देवात आहे श्री स्वामींचा, तर इथं स्वामी समर्थांचा फोटो सुद्धा आहे. आणि मला असं सर्वांना असं बोलणं आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
तुला पाठी.
जे काही स्वामींचे शब्द आहेत ना ते मी तुमच्या सर्व व्ह्युअर्सला मी असं सांगेन की तुम्ही या दादा आणि ताई आणि प्रियांच्या पाठीमागे असे उभे राहा, त्यांच्या व्यवसायाला उभे राहा आणि तुम्ही स्वामी समर्थांच्या रूपामध्ये त्यांच्या पाठीशी ही थाप द्या की भिवू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
आणि मी सगळ्यांना विनंती करेन की कोणाच्याही घरी असं काही चाइल्ड असेल तर त्याला तुम्ही कुठेही डावलू नका, कारण ही जी मुलं असतात ना, ही आपल्यासाठी एक पॉझिटिव्ह एनर्जी असते जी देवाच्या रूपात आपल्या घरात आलेली आहे. आपण देव दगडात शोधतो, पण देव आपल्या घरात आपल्या जरी ही अशी मुलं बोलत नसली तरी सुद्धा ते हसतात. आपण जेव्हा त्यांच्याशी रिॲक्ट करतो ते हसतात. देव हसल्यासमानच त्यांचं ते सगळं तत्व असतं. त्यामुळे अशा मुलांना तुम्ही आवर्जून सांभाळा. मी तर म्हणेन की ज्यांना शक्य नाही होत त्यांनी स्वतःचा काहीतरी छोटा मोठा व्यवसाय सुरू करा. आमची सुरुवात ही एक कप चहावरून झालेली आहे. मी ऍक्टिवावरती लॉकडाऊनमध्ये रस्त्यावर उभं राहून चहा विकलेला आहे आम्ही दोघं नवरा बायकोनी, आणि माझा मुलगा माझ्या आईकडे तेव्हा आम्ही ठेवत होतो, त्याच्यातून आम्ही प्रगती केली.
ऍक्टिव्ह
ही माझी आई आहे.
त्याच्यातून आम्ही प्रगती केली. चहा विकता विकता वडापाववर आलो, वडापाव विकता विकता स्नॅक्स आयटमवर आलो आणि आता आम्ही घरातून व्यवसाय करून लोकांना आंबे, स्नॅक्स आयटम सगळं देतोय. त्यामुळे तुम्ही सगळ्यांना मी विनंती आहे की अशी काही मुलं असतील ना, त्यांची सेवा करा. आयुष्यात तुम्हाला कुठल्याही गोष्टीची कधी कमी पडणार नाही. जरी तुमच्यावर संकट आली तरी ती पूर्ण निघून जातील आणि कुठून तरी पर्याय मार्ग उभा राहील, मार्ग नक्कीच सापडेल.
आणि त्यातून मार्ग निघतो.
त्यामुळे आम्ही आमच्या प्रियांशला लवकरात लवकर बरं करणार आहोत आणि तो आमच्याकडे असाच आनंदाने राहणार आहे. हो की नाही प्रियांश?
प्रियांशला झोप आली.
आम्ही दुसरी गोष्ट, आम्ही जो मँगो आमच्याकडे आहे त्याच्यावरती आम्ही प्रियांश मँगो म्हणून असं आम्ही नाव नाव चालू आहे. गेली 2 वर्ष आम्ही करत होतो, पण यावर्षी आम्ही इंडियाच्या म्हणजे भारताच्या बाहेर सुद्धा हा आंबा आम्ही कुरिअर करतो.
हा.
पण आणि दुसरी गोष्ट, आंबा एक्सपोर्ट क्वालिटीचा आंबा माझ्याकडे असतो. खराब निघाला तर आम्ही तो रिप्लेस करून देतो.
तर मंडळी बघा, इथे आंबा सुद्धा बघा आणि प्रियांश बोलतोय काहीतरी. काय बेटा?
काय बोलतोय प्रियांश? बोल. हो, तुला हवाय आंबा?
एक आई म्हणून ताईने खूप असं छान असं सर्वांसाठी मेसेज दिलेला आहे.
तुला आंबा हवाय? हो हो, खरंच होऊन जाते.
कधी कधी परिस्थिती अशी होऊन जाते की आपल्याला असं वाटतं की सर्व काही बिघडलेलं आहे, सर्व काही विस्कटलेलं आहे, पण तसं नसतं.
येस.
त्या विस्कटलेल्या आयुष्याला सुद्धा आपलं आयुष्य हे असं आपल्याला करायचं असतं.
शून्यातून विश्व उभं करण्यासाठी कशाची गरज लागत नाही. फक्त तुम्ही तुमची जिद्द आणि मेहनत ही ठेवली पाहिजे आणि तुम्ही एक पाऊल पुढे टाका, बघा देव तुम्हाला 10 पावलांपुढे काहीतरी तुम्हाला एक मिळतं त्याच्यातलं फळ, तर नक्की तुमचं आयुष्य सुखकर होतं. जरी आम्ही आज स्ट्रगल करत असलो प्रियांशला उभं करण्यासाठी, तरी सुद्धा देवाच्या कृपेने आम्हाला कुठेही त्रास होत नाहीये. कुठल्या बाबतीत आम्ही दुःखी नाही होत की आमचा मुलगा असा आहे. ठीक आहे, आम्ही दगडात देव शोधण्यापेक्षा आम्ही आमच्या मुलामध्ये देव शोधतोय. सो आम्ही त्याची सेवा अशीच आयुष्यभर करत राहू, ना कुठलंही दुःख होता. आमच्यासाठी आमचा प्रियांश खूप काही आहे. बाकी सगळ्या गोष्टी एका बाजूला आणि आमचा प्रियांश एका बाजूला आहे.
तर बघा मंडळी, खूप असं आईने आपल्या मुलासाठी सुद्धा महत्व सांगितलेलं आहे.
है की नाही? है की नाही?
तर खूप छान.
है की नाही?
तर दादा इथे उभे आहेत. दादांना मी आता अजून एक गोष्ट सांगणार आहे की आपली शॉर्ट व्हिडिओ मध्ये दादा हे सांगितलं नाहीये की तुम्ही जे काही आपल्या आंब्याची डिलिव्हरी करताय ती तुम्ही कुठपर्यंत काय, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर हा तुम्ही थोडं बोलाल का? मी ह्या व्हिडिओच्या माध्यमात तुमचा कॉन्टॅक्ट नंबर किंवा तुमचं नाव वगैरे मी सांगेनच, तर तुम्ही इथं थोडं बोलाल का की बाबा कॉन्टॅक्ट नंबर तुमचा किंवा तुम्ही डिलिव्हरी कुठपर्यंत करता?
हा, मी ठाणा, मुंबईमध्ये सगळीकडे होम डिलिव्हरी देतो.
हा
उई फास्टने आम्ही आंबे पाठवतो.
हा.
जास्तच लांब असेल तर
म्हणजे पालघर, विरार, त्याच्यानंतर दादर, डोंबिवली, ठाणा, कल्याण इथे सगळी ठिकाणी आंबे आम्ही घरपोच देतो.
हँड टू हँड डिलिव्हरी.
शक्यतो घरपोच देतो, नाही तर मग पोर्टलनी पाठवण्याचा प्रयत्न करतो. आणि परत ते सांभाळून आम्ही परत भारताच्या बाहेर कोणाला आंबे लागले तर तिथे आम्ही कच्चे आंबे तेव्हा एक 5 दिवसामध्ये कुरिअर करतो.
तर बघा मंडळी, इथं आंब्याची भरपूर सेवा इथं दादा करतायत आणि ती सेवा फक्त आणि फक्त चाललेली आहे ही आपल्या
प्रियांश,
प्रियांशसाठी.
प्रियांसाठी. आणि आम्ही सुद्धा आज इथं आलेलो
ऐ ऐ.
होय, प्रियांशसाठी.
आहे ते फक्त आमच्या प्रियांसाठी. आणि बघा इथं ताई जे काही पापडाचं जे काही इथं व्यवसाय करतायत ते पापड, हे पापड कसले आहेत?
हे मिरगुंड आहे.
पोह्याचे मिरगुंड.
पोह्यांचे मिरगुंडे.
हा.
तर काय कोकणातले.
कोकणातले.
तर असे बरेचसे बघा असे ताई आणि दादा आहेत, ते छोटे छोटेसे व्यवसाय
पापड.
हा,
करतायत. आणि आपण सर्वांनी त्या गोष्टीचा जे काही जर कोणाला पाहिजे असतील तर
पापड पण आहेत.
पोह्याचे पापड.
हे पोह्याचे पापड बघा मंडळी, हे असे बरेच काही गोष्टी आहेत की जे दादा आणि ताई ह्या गोष्टी करतात. आणि तुम्हाला जर माझी जर कधी गरज पडली तर तुम्ही मला कधी म्हणजे मनात काही शंका न घेता मला सांगू शकता आणि त्या गोष्टीसाठी मी नक्कीच उभा राहीन प्रियांसाठी.
बोल, काहीतरी बोल.
काय प्रियांश, बरोबर ना?
आवाज. हस हस.
तर दादा तुम्हाला जर ह्या कोणत्या सुद्धा गोष्टीसाठी जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा झाला तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर एकदा तुम्ही सांगाल?
झोपा काढतो.
हा,
9867935255.
ओके, एकदा रिपीट करता नंबर तुमचा?
9867935255.
तर हा दादांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. दादांचं नाव आहे अतुल वीरकर आणि हा आपला आहे प्रियांश अतुल
Atul Virkar.
प्रियांश.
Virkar.
वीरकर.
वीरकर. तर चला मंडळी, इथे मी दादांना भेटलो आणि खरंच बरं वाटलं जरा मनाला जी धास्ती लागली होती ना त्यात कुठंतरी एक शांतपणा भेटला.
<laughs>
पण मला एक आवर्जून सांगावंसं वाटतं की सरांनी आज व्हिडिओ टाकला आणि
हा हा
त्याच्यामुळे आमचे आंब्यांच्या डिलिव्हरी चांगल्या चालू झाल्या.
आम्हाला आंब्यांचे ऑर्डर यायला लागले. म्हणजे मला वाटतं 2 मिनिटं झाली असतील आणि व्हिडिओ जसा आला तसा मला लगेच
हा हा.
आणि
दादरमध्ये, इव्हन म्हणजे दिघ्यामध्ये, कळव्यामध्ये, ठाण्यामध्ये ऑर्डर्स यायला लागलेल्या आहेत. लोक आंबे घ्यायला आतुर झालेले आहेत. आंब्यांची चव तर घेतात आणि परत प्रियांका भेटण्यास उत्सुक आहे. काही लोक म्हणाले आम्ही घरी येऊन आम्ही आंबे घेतो, पण चालेल म्हटलं, welcome आहे माझं, घरी पण तुम्ही येऊन आंबे घेऊ शकता.
आणि घेऊ शकता. आणि खरं thank you, आज जर इथे आलेत तर ते आमचे पाहुणे कदमताई आणि कदम सर, ह्या दोघांचा पण खूप खूप thank you.
Sir वगैरे असं काही नाही.
तुमच्या दोघांमुळे आज
मी माझ्या लाईफमध्ये जे माझ्या कॉन्ट्रॅक्टमध्ये ज्या लोकांनी कामं केलेत ना त्या लोकांना सुद्धा मी रिक्वेस्ट करायचो की मला सर बिल बोलू नका, असं मग सर वगैरे काही नाही.
<laughs> नाही, हे बघा, देवाच्या रूपात कोणीतरी.
मी तुमच्यासारखाच माणूस आहे, डाळ भात खाणारा माणूस आहे.
<laughs>
एक आवर्जून सांगायचं होतं की चंद्रकांत सर आणि वहिनी आहेत ना, हे दोघं एवढे मला म्हणजे पटकन त्यांनी रिप्लाय दिला आणि ह्या सगळ्या गोष्टी घडून आला.
हो.
त्यांना दोघांना माझ्यापासून मनापासून thanks आणि मनापासून त्यांचे आभार की ते एवढे माझ्यासाठी एवढा ठाण्यामध्ये आले आणि हा व्हिडिओ केला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद त्यांचे.
नाही नाही दादा, असं काही बोलू नका. बघा, मी तुम्हाला एक गोष्ट ताई मी यांना आधी सांगितलं होतं, माझ्या कॉलमध्ये ती रेकॉर्डिंग सुद्धा आहे. मी दादांना एवढं बोललो की दादा तुम्ही जे बोलताय ते 2%, म्हणजे तुम्ही जी मला प्रियांची माहिती दिलात ना ती 2% तुम्ही मदत, म्हणजे जे आपले कोणी व्ह्युअर्स आहेत आज ह्या महाराष्ट्रामध्ये खूप चांगली माणसं आहेत दादा.
हो.
आपण कधी कधी इथं तिथं प्रवास करतो ना, आपल्याला 2-4 टकली अशी भेटतात ना की आपल्याला वाटतं की अखंड महाराष्ट्र खराब आहे.
हो.
अशातला भाग नाही.
नाहीये.
लोकांना आजही मन आहेत, आजही विचार आहेत, आजही लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत.
हॅलो.
आई बरोबर ना? आजही लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत, तर त्यांना ज्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत ना तर त्यांना जाणीव आहे. तर त्या संदर्भामध्ये मी दादांना बोललो होतो की दादा तुम्हाला मला प्रियांचे जे काही हॉस्पिटलचे पेपर्स आहेत किंवा व्हिडिओज असतील काही सुद्धा असतील तर मला पाठवा, की म्हणजे कसं खरं का खोटं हे पहिलं मला आधी क्लिअर होऊन द्या. पण ज्या वेळेस मी पाहिलं तर दादांना बोललो, दादा तुम्ही जे म्हणताय ना ते 2% मदत म्हणताय आणि मी जे तुम्हाला करायची म्हणतोय ती 100% मदत म्हणतोय.
बरोबर आहे. त्याचं प्रत्यय आत्ता आहे मला.
म्हणजे घरात ना मी व्हिडिओ टाकली आणि दादाच्या घरी येईपर्यंत दादांना बऱ्याचशा ऑर्डर आल्या आहेत आणि मी त्या सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून धन्यवाद आणि आभार करतो. आणि मी म्हणतो दादांना एवढे ऑर्डर्स करा, एवढे ऑर्डर्स करा की देवगडचा आंबा इकडून तिकडून न जाता दादांच्या मार्गाखालीच आंबा गेला पाहिजे आणि या प्रियांशला भरभरून मदत भेटली पाहिजे आणि हा प्रियांश उद्या या मँगो कंपनीचा काय ते ओनर किंवा मालक म्हणून झाला पाहिजे.
सर्वांचा आशीर्वाद आणि उभा
<laughs>
काय प्रियांश, बरोबर ना?
तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने प्रियांश उभा राहिला पाहिजे बस.
बस, तर ह्यासाठीच आम्ही इथं आलेलो आहे ठाण्याला दादांच्या घरी. तर चला, आपल्या सर्वांना मी तुमचा बराच वेळ घेतला आणि आपण असेच व्हिडिओ कधी करत नाही हे तुम्हाला सुद्धा मी सांगतो. पण अशाच जर आपली अजून कोणी फॅमिली असेल, आज मी फॅमिली म्हणून इथं आलोय, पण असंच जरी कोणी इतर फॅमिली असेल जे अशा अडचणीमध्ये असतील, त्यांना असं वाटतंय की बाबा आमच्याकडनं काहीतरी त्यांना मदत होईल, तर आम्ही 100% करायला मी तयार आहे. फक्त कोणाची फसवणूक करू नका ही माझी सर्वांना विनंती. आणि दादांना सर्वांनी या मी म्हणतो अखंड याचा ठाण्यानी ठाण्या आपला ठाणा जिल्हा म्हटलं जातं, या अख्ख्या आपल्या जिल्ह्यानी जर दादांकडनं एक एक डझन जरी आंबे घेतले ना तर दादांना खूप मोठी मदत होईल, खूप म्हणजे खूप मोठी मदत होईल. आणि बघा प्रियांशनी स्माइल दिलेली आहे. काय बेटा,
आंबा विकायचा तुला?
आंबा विकायचा आहे. प्रियांश mango, mango company. चला मंडळी, इथं सर्वांना भेटलो आणि तुम्हाला पुन्हा एकदा मी अशाला भाग नाही की कधी कुठल्या देवाला मानत नाही किंवा काय नाही, फक्त मी मनापासून आवाज देतो. भले ते माझे आई वडील, माझ्या आई वडिलांचा फोटो आमच्या देवाऱ्याच्या बाजूलाच आहे. बरेच जण म्हणतात की काय पित्रांचे फोटो लावत नाहीत, पण नाही, आमच्यासाठी आमचे दैवत म्हणजे पहिले आमचे आई वडील, त्यांचा फोटो आजही आमच्या देवाच्या बाजूला आहे. आणि जसं स्वामी इथं आहेत तर स्वामी आहेत म्हणजे सर्व काही आहे. तर प्रियांश पण सांगतोय की हो म्हणून.
हो.
तर स्वामी सदैव प्रियांशच्या सोबत आणि पाठीशी राहतील.
स्वामी आहेत ना? स्वामी आहेत ना?
आणि आपण सर्वजण, मी सर्वांना विनंती करतो, जे कोणी हा व्हिडिओ पाहता सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी स्वामींच्या रूपात हे जे काही वीरकर फॅमिली आहे या सर्वांच्या पाठीमागे राहून त्यांना तुम्ही एक मेसेज द्यायचा की भिवू नका की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. तर चला मंडळी, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि प्रियांश आपल्याला काहीतरी बोलतोय.
हो, काय बोलतो तू? हो, तू प्रियांश आहे? तुझं नाव प्रियांश आहे? हो, चला आंबे खाऊया आपण, चला चला. हस, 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 हस.
प्रियांश छानपैकी बघतोय, स्माइल देतोय, त्याला आवडला मामा इथे येऊन गेला म्हणून.
हो.
हा प्रियांश?
हो, मामाला भेटून आवडलं प्रियांशला.
त्याला आवडलं.
हे हॅलो प्रियांश.
चला तर मंडळी, आपल्या सर्वांना भेटून इथे आनंद वाटला. बाय.